आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
भडकाऊ वक्तव्य करून समाजामध्ये अराजकता माजवण्याच्या आरोपाखाली दाखल असलेल्या गुन्ह्यामध्ये अटक करून मंत्री नितेश राणे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्याबाबत सोलापुरातील जिल्हा परिषदेसमोरील पुनम गेट येथे एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलं. महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळामध्ये मत्स्य विकास मंत्री नितेश राणे हे सारखे अल्पसंख्याक मुस्लिम समाजाच्या विरोधामध्ये भडकाऊ वक्तव्य करून समाजा समाजामध्ये दुफळी निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. अशी बेताल वक्तव्य करून समाजातील लोकांच्या भावना भडकावणाऱ्या मंत्री नितेश राणे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करून त्यांना समाजामध्ये अराजकता माजवण्याच्या आरोपाखाली दाखल असलेल्या गुन्ह्यात अटक करावी या मागणीसाठी सोलापुरात माजी महापौर ॲडव्होकेट you N Beria यांनी धरणे आंदोलन धरत निषेध व्यक्त केला.
दररोज भेदभाव करत सुटलेले आहेत. एका विशिष्ट समाजाला टार्गेट करण्याचं काम करीत आहेत. जेव्हा घटना म्हणते की सगळे बरोबर आहेत, हे देश सगळ्यांचा आहे, हिंदूंचा आहे, शीख, ईसाई समाज सगळे समाजांचा आहे.
आणि आपल्या मागण्या सरकारसमोर मांडल्या. हे आंदोलन पुनम गेट येथे करण्यात आलं. यावेळी समाजातील सर्व जाती धर्माचे लोक या आंदोलनामध्ये सहभागी झाल्याचं दिसून आलं.
हे दुग्ध विकास आणि मत्स्य विकासाचे मंत्री असलेले नितेश राणे गेली सहा महिने अल्पसंख्याक मुस्लिम समाजाच्या विरोधामध्ये भडकाऊ भाषण करून सातत्याने समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा आणि द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहेत. वास्तविक महाराष्ट्र राज्याचा मंत्री या पदावर राहताना, या संवैधानिक पदावर राहताना त्यांना अशा पद्धतीची वक्तव्य करता येणार नाहीत. अशा पद्धतीची वक्तव्य करून त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेतील तरतुदींचा अपमान केलेला आहे आणि म्हणून यांना मंत्रिमंडळामध्ये राहण्याचा कुठलाही अधिकार नाही. यांनी जी भडकाऊ वक्तव्य केलेली आहेत त्याच्यातून समाजा समाजामध्ये अशा पद्धतीचा द्वेष निर्माण करून त्यांना या ठिकाणी दंगली घडवण्याचा प्रयत्न त्यांचा होत आहे. त्यांच्या विरोधामध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी गुन्हे दाखल झालेले आहेत, परंतु महाराष्ट्र सरकार त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहे, त्यांच्याविरुद्ध कुठली कारवाई करत नाही. म्हणून आज आमची या ठिकाणी धरणे आंदोलनामध्ये मागणी आहे की अशा घटनेच्या विरोधामध्ये बोलणाऱ्या, घटनेचा अपमान करणाऱ्या, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या आणि भडकाऊ भाषण करणाऱ्या नितेश राणेंचा या ठिकाणी तातडीने त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी आणि त्यांच्याविरुद्ध दाखल गुन्ह्यामध्ये त्यांना त्या ठिकाणी अटक करून त्यांना सामान्य माणसासारखं त्यांच्याविरुद्ध देखील कार्यवाही करावी, अशा तऱ्हेची आमची या ठिकाणी आज या आंदोलनामध्ये मागणी आहे.
पुढं जर याच्या आंदोलनामध्ये काय जर झाले नाही, दखल घेतली गेली नाही, तर काय पुढचं पाऊल काय असणार आहे?
नाही, आम्ही आता मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना लेखी पत्र पाठवलेलं आहे आणि आज आम्ही पहिल्यांदा त्यांच्या विरोधामध्ये या ठिकाणी धरणे आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. घंटानादची परवानगी आमची नाकारलेली आहे. एक महिना आम्ही वाट बघू, जर एक महिन्यामध्ये त्यांच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही तर निश्चितपणा निश्चित निश्चितपणाने यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही या ठिकाणी महाराष्ट्र शासन आणि नितेश राणेच्या विरोधामध्ये करणार आहोत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.